महाराष्ट्रातील पुणे स्तरावरील विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील काम करणारे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार आझाद मैदानावर विराट असं प्रदर्शन आपलं झालं आणि त्यामुळेच सरकारला आपली मागणी मान्य करावी लागली या सगळ्या गोष्टींचं श्रेय फक्त तुम्हाला तुम्हाला आणि तुम्हालाच जात त्या आंदोलनात त्या रात्री मी देखील तुमच्यासोबत तेवढ्या जिद्दीनं होतो रात्री आझाद मैदानातच मी दत्तात्रय सावंत आणि रोहितजी पवार तिथेच झोपलो होतो दुसऱ्या दिवशी विधानमंडळात सातत्याने तुमच्यासाठी प्रयत्न करत होतो आणि मग मुख्यमंत्र्यांसोबत जी चर्चा झाली त्या चर्चेत मुख्यमंत्र्यांनी अगदी खिलाडू वृत्तीनं मी सगळं मान्य करतो असं सांगितलं मुख्य मुख्यमंत्र्यांना आम्ही म्हटलं होतं की आपल्याकडे यावर्षी दोन हजार कोटी जास्त आहे त्यातून आम्हाला परवानगी द्या मुख्यमंत्री हसले ते म्हणले अहो ते कागदावर आउट आहे आउटले दिलेले आपल्याकडे प्रत्यक्षात जेवढे पैसे आहे त्यातून तुम्हाला आता तुमच्या खिशात जर पगार द्यायचा असेल तर त्याची गोळाबरी मला करावी लागेल त्याच्यासाठी मला एक दोन ते तीन दिवस तुम्ही द्या मग मी त्यांना एक प्रश्न उपस्थित केला की या गोष्टीला विधिमंडळाची मान्यता लागते हे आपल्याला मान्य आहे का ते म्हणले हो मग म्हटलं तुम्ही एक रुपया टाकून फक्त विधीमंडळाची मान्यता घ्या त्यावर ते मला म्हणले की गरज नाही आपण पुढल्या अधिवेशनात कार्योत्तर मान्यता घेऊ यावेळेस मी तुम्हाला अनुदान उपलब्ध करून देतो इतक्या खेळीमेळीची चर्चा झाल्यानंतर मग आम्ही ग्राउंडवर परतलो गिरीश महाजन आले त्यांनी घोषणा केली त्यांनी घोषणा करताना सांगितलं की अठरा तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील याचा अर्थ असा ते अठरा तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार नाही अठरापर्यंत शिक्षण विभागाला तुमच्या पगाराकरता पैसा वितरित केला जाईल मग अनेक प्रश्न आहे की हा पगार कधी मिळेल नेमका कधी होईल परत तपासणी होईल का आता परत तपासणी कुठलीही होणार नाही हा पगार जास्तीत जास्त जुलै पेड इन ऑगस्ट व्हायला पाहिजे म्हणजे आता अनुदानाची पत्र वितरित करणे चोवीस ची संच मान्यता पाहणे कारण चौदा ऑक्टोंबरच्या का जी मध्ये स्पष्ट म्हटलं आहे की चोवीस पंचवीस ची संच मान्यता पाहून त्यावर जेवढी पद आहे त्यांना अनुदान वितरित करण्यात येईल वाढीव टप्पा देण्यात येईल त्यामुळे चोवीस पंचवीस ची संच मान्यता आता आली आहे पण साधारणपणे ईओ ऑफिसला ती पाहणे तुम्हाला वितरित करणे त्यानंतर तुमचे पेबिल बोलावणे ते, ते ट्रेझरीत जाणे या सगळ्या गोष्टीला मला असं वाटते जुलै पेड इन ऑगस्ट व्हायला पाहिजे पण कुठे काही अडचण आली तर ऑगस्ट पेड इन सप्टेंबर शंभर टक्के होईल मग आता दुसरा प्रश्न उद्भवतो की एक जून चोवीस पासूनच्या पगाराचं काय त्यावर कुठलीही चर्चा झाली नाही एक जोवीन पासूनचा पगार देण्याचं जे शासनाने कबूल केलं होतं आपण त्याचा पिच्छा सोडणार नाही पण आज त्याचा समावेश नाही आज फक्त चालू जुलै पेडीन ऑगस्ट याचा समावेश असू शकतो आणि आपल्या हातात मॅक्सिमम ऑगस्ट पेडीन सप्टेंबर पर्यंत वाढीव पगार मिळू शकतो आता याच्यासाठी प्रयत्न करावा लागेल म्हणजे मला परत सोमवारी जावं लागेल मुख्यमंत्री कुठून कुठून फंड काढून आहेत या दृष्टीने सगळ्या आमदारांना घेऊन त्याच्या मागे लागावं लागेल आणि जे काही होतं ते तुम्हाला वेळोवेळी सांगावं लागेल ते मी सांगेल आता हे तर नक्की की बावीस तेवीसला ज्यांची विद्यार्थी संख्या अपुरी होती त्यांना अनुदान नाही अशा प्रकारची जी अफवा आहे ती अफवा आहे असं माझं मत आहे कारण जी मध्ये स्पष्ट उल्लेख आहे कि 24 -25 की चोवीस पंचवीस ची मान्यता पाहून जी पद निश्चित आहे त्यांना वाढीव टप्पा किंवा अनुदान द्या म्हणजे त्याचा अर्थ असा की त्यांना देखील अनुदान मिळेल बावीस तेवीस ची विद्यार्थी संख्या कमी आहे या संदर्भात एक अनेक शिक्षक आहे त्यांचं मी शिक्षणाधिकाऱ्यांचं नाकारल्याचं पत्र घेतलेलं आहे ते पत्र मी शासनाकडे देणार आहे आणि सर्वच शाळांकरता एक मार्गदर्शक सूचना की त्यांना अनुदान कसं वितरित होईल याचा प्रयत्न करणार आहे ते होईल याची मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो आता त्रुटी तुटीचे दोन टप्पे मिळतील का ते मिळायलाच पाहिजे कारण जी आरने जसं म्हटलं आहे जीआर मध्ये म्हटलं आहे की त्रुटीच्या शाहांना दोन टप्पे जी आरचं आर अनुपालन करायचं ठरलं आहे आता त्रुटीची वेगळी चर्चा मुख्यमंत्र्यांसमोर झाली नाही परंतु त्रुटीचा टप्पा देखील आपल्याला मिळाला पाहिजे असं माझं मत आहे यावर अजून काही स्पष्ट सूचना जी आरच्या व्यतिरिक्त असाव्यात असं मला वाटत नाही त्यामुळे त्रुटीचे दोन टप्पे त्रुटीच्या शाळांना मिळतील असं माझं मत आहे अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर मला ते फोन करून विचारा तुर्तास एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद